नमस्कार. आजचा दिनविशेष, 3 जानेवारी दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1 नंबर, 1950, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते पुणे येथे राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे उद्घाटन झाले. 2 नंबर, 1952, स्वतंत्र भारतात पहिल्या राष्ट्रीय निवडणुका झाल्या. 3 नंबर, 1957, हॅमिल्टन इलेक्ट्रिकने जगातील पहिले बॅटरीवर चालणारे मनगट घड्याळ लॉन्च केले. 4 नंबर, 1977, ॲपल कॅम्प्युटरची स्थापना झाली. 5 नंबर, 1999, नासाने मार्स पोलर लँडर लॉन्च केले. Thank you.